ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता महिपत आणि आता जोशी वकील यांचं कन्व्हर्सेशन जे अर्जुन आणि सायली यांच्या समोर आलंय, त्यानंतर खूप जबरदस्त उलगडा झालाय की त्याच्यामधलं एक वाक्य की आपला एक माणूस सुभेदारांच्या घरामध्ये कायम लक्ष ठेवून आहे. आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली हे ऑपरेशन झाल्यावरती ऑपरेशन प्रिया याच्या मागावर लागतात आणि ऑपरेशन प्रियामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा आता उलगडा होतो. प्रियाची या तिघांच्या सोबत असलेली जवळीक, त्यांचं फाटलेलं नातं आणि त्याच्यामधून प्रिया खरी कोण आहे हे सत्य असं उलगडणार. अर्जुन आणि सायली सत्य कसं शोधून काढणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. मधुभाऊंना अर्जुनने व्हिडिओ दाखवून त्यांचे पूर्णपणे डोळे तर उघडलेले आहेत. मधुभाऊ म्हणतात, या जोशावरती विश्वास ठेवून मी आयुष्यातली खूप मोठी चूक केली. त्यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, तेच तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही या सगळ्या आणि मला सही करायला बंदी केली होती. जर मी चुकून सही केली नसती तर माझा जामीन रद्द झाला असता. अर्जुन म्हणतो, तेच तर त्यांचा मेन मोटिव्ह आहे. या सगळ्यामध्ये ते तोच विचार करत आहेत की काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवणं. त्यावरती मग मात्र मधुभाऊ सांगायला लागतात, आता काय करायचं? अर्जुन म्हणतो, या सगळ्यामध्ये आता नाटक करत राहायचं. नाटक करत एक एक गोष्टी आपण आता त्यांच्याकडून काढून घ्यायच्या. आत्तापर्यंत ते नाटक करत होते, आता तुम्ही नाटक करायचं. जाऊन हजेरी तर लावायची, कारण तुम्ही सांगा की इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितले की अशी हजेरीची परमिशन वगैरे काही नाही आहे, असं सांगून तुम्ही चालू करा. यावरती आता एक ऐकता ऐकता त्याच्यामधलं एक वाक्य असं असतं की जोशाला सांगत असतो इकडे आता महिपत की काळजी करू नका, आपला एक माणूस शत्रूच्या गोटामध्ये आहे आणि या सगळ्यामध्ये शत्रूच्या गोटामध्ये असलेला हा माणूस आपल्याला सगळी माहिती देत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अर्जुन आणि सायली यांच्या लक्षात एक गोष्ट येते की या सगळ्यामध्ये जो कोणी माणूस आहे तो म्हणजे प्रिया. आता अर्जुन घरी येतो. मधुभाऊंनी ऑलरेडी अर्जुनची माफी मागितलेली असते. त्यावरती आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, हे बघा, ज्याप्रमाणे तुम्ही हे ऑपरेशन केलं ना त्याचप्रमाणे तुम्हाला आता या सगळ्यामध्ये प्रियाला पण अडकवायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, पण ते कसं शक्य आहे? यावरती सायली सांगते, मी तुम्हाला सांगते ते कसं शक्य आहे. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा ज्याप्रमाणे हिचं ऑपरेशन त्यांचं ऑपरेशन केलं ना तसंच प्रियाचा पाठलाग करत तिचा व्हिडिओ बनवूया. 100% याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी कळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या सगळ्यामध्ये आपल्याला एक गोष्ट ही कळणार आहे की ही जी काही प्रिया आहे, ही प्रिया कुणाला भेटतीये, कुणाशी हे सगळं करतीये आणि आता तिचं साक्षीसोबतचं नातं जर समोर आलं तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये ती साक्षीची साथीदार आहे. दुसरी गोष्ट लक्षात येणार आहे ती म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपल्या घरच्यांना कळेल की ती आपल्या विरोधात आहे. म्हणजे ज्या माणसाने महिपत शिकरेने आपल्या या सगळ्यामध्ये म्हणजे डॅडांना तुमच्या अडकवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरोधातल्या माणसाला मदत करते. अर्जुन आणि सायली आता या सगळ्यामध्ये खूप मोठा प्लॅन करतात. मग आता अर्जुन सायली प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी मिशन प्लॅन करतात आणि या मिशनमध्ये आता त्यांचा एकच मोटिव्ह असतो, काहीही झालं तरी प्रियाला या सगळ्यामध्ये अडकवायचं म्हणजे अडकवायचंच. मग त्यासाठी साम दाम दंडभेद काहीही करायला लागलं तरीसुद्धा त्यांची तयारी असते. तिकडे तोपर्यंत प्रिया निघालेली असते आणि ती इकडे फोन करते ती म्हणजे साक्षीला. साक्षीला फोन करून ती सांगते, हे बघ तू काही काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरीसुद्धा तुला भेटायचं आहे. तुला असं वाटतं आहे की मी तुम्हाला या सगळ्यामध्ये मी काहीही करणार नाही आहे, पण मी एक प्लॅन केलेला आहे, मी या सगळ्यामध्ये लग्न करणार आहे ते म्हणजे अश्विनसोबत. अश्विनसोबत लग्न केल्यावरती मग मात्र आता मी सुभेदारांच्या घरामध्ये जाणारच आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करावा असं वाटते. जर तुम्ही मला सपोर्ट केला नाही तर या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी खूपच कॉम्प्लिकेटेड होऊन जातील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते तिला साक्षी की तू ये इकडे, आपण बघूया काय करायचं ते. यावरती प्रिया तिच्या घरी जायला नाही. इकडे तोपर्यंत प्रताप उदास असतो. तो विचार करत असतो की आपण अर्जुन आणि सायली यांच्यासोबत चुकीचं तर वागत नाही आहेत ना, म्हणजे ते दोघंजणं कसेही वागले तरी आपण त्यांना या सगळ्यामध्ये खूपच इग्नोर करतोय का? कारण कितीही झालं तरी तो आपला मुलगा आहे आणि त्याचं जर का त्या मुलीवरती प्रेम असेल तर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपण त्याला अडवायला पाहिजे. मला वाटते आपण त्याला सपोर्ट करायला पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, तुमचं म्हणणं मलासुद्धा पटते, आपण एक काम करूया का, अर्जुनसोबत बोलून घेऊया का, पूर्णाजींसोबत बोलूया. पहिल्यासारखं नॉर्मल नाही तरी काही गोष्टी नॉर्मल तर करता येतीलच ना. यावरती प्रताप म्हणतो, बघूया आपण पूर्णाईसोबत बोलू. इकडे तोपर्यंत अर्जुन चैतन्याला कॉल करतो. चैतन्याला कॉल करून अर्जुन सांगायला लागतो, हे बघ चैतन्य, मी ज्या ठिकाणी तुला एक लोकेशन पाठवतोय तिकडे पोहोच आणि तोपर्यंत एक काम करायचं आहे, आपण ना सायसीचा तन्वीचा पाठलाग करतोय. ती बहुतेक साक्षीच्या घराच्या इकडे आलेली आहे. मी तिकडूनच तिच्यावर नजर ठेवतोय. तू सुद्धा ये आणि तू सुद्धा पहा की या सगळ्यात नक्की काय चाललंय. मी तिचं रेकॉर्डिंग करणार आहे. असं म्हणत दोघंजणं पोहोचतात महिपत शिकरेच्या घराच्या. ज्यावेळेला महिपत शिकरेच्या घराच्या इथे ते पोहोचतात तेव्हा ऑलरेडी प्रिया तिकडे गेलेली असते. प्रिया आता सांगत असते, मी न या सगळ्यामध्ये अश्विनसोबत लग्नाचा प्लॅन करते. सुभेदारांच्या घरामध्ये जाण्यासाठी मला आता हा एकमेव मार्ग दिसतोय. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, पण तिकडे तुला कोण एक्सेप्ट करेल? यावरती प्रिया सांगत असते, त्याची काळजी तुम्ही करू नका, कारण ना मी तिकडे गेल्यावरती मला सगळे एक्सेप्ट करणार आहेत. मी ऑलरेडी अश्विनसोबत बोललेली आहे आणि अश्विन या सगळ्यात माझ्या जाळ्यात अडकलाय. यावरती महिपत म्हणतो, हो, पण एका भावाशी लग्न, लगेच दुसऱ्या भावाशी लग्न, हे तुझं कोण एक्सेप्ट करेल? यावरती प्रिया सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी जे काही करायचं आहे ते बघेन. तुम्ही या सगळ्यामध्ये मला सपोर्ट करणार की नाही तितकंच सांगा. यावरती साक्षी म्हणते, तू आधी अश्विनसोबत लग्न तर कर, लग्न केल्यावरती मग आता काय करायचं ते आम्ही बघतो. तू उगाचच आधीच हुशारक्या कशाला मारते. आता तोपर्यंत हे सगळं बोलणं अर्जुन आणि सायली ऐकतात आणि ते रेकॉर्ड करतात. त्याच वेळी आता मात्र सायली अर्जुनला सांगते, सर हे सगळं ना आधी तुम्ही जाऊन घरी दाखवा, कारण ज्या तन्वीशी तुमचं लग्न लावायचं चाललं होतं त्या तन्वीला या सगळ्यामध्ये आपण एक्सपोज केलेलं आहे. आणि हे ज्यावेळेला घरी दाखवाल ना की तिला फक्त सुभेदारांच्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे, त्यावेळेला खऱ्या अर्थाने घरच्यांना सत्य समजेल. अर्जुन म्हणतो, बरोबर आहे. मग अर्जुन घरी येतो. सगळ्यात पहिले तो प्रतापला बोलवतो. प्रतापला तो सांगतो, डॅडा तुझा माझ्यावरती राग आहे कारण मी तन्वीसोबत लग्न नाही केलं, पण मी तुला आज तन्वीचं सत्यरूप सांगणार आहे. तन्वीने जे काही केलंय ते ऐकलंच ना तर तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. त्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, हे बघ तन्वीचा व्हिडिओ. आता हा व्हिडिओ बघितल्यावरती सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे आता इकडे प्रतापला. प्रताप म्हणतो, काय आहे हे सगळं? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो हेच तिचं सगळं सत्य आहे, कारण तिला फक्त या घरामध्ये प्रॉपर्टीसाठी यायचं आहे, तिला बाकी कशाहीसाठी यायचं नव्हतं. ही प्रॉपर्टी हडप करण्यासाठी तिने हा प्लॅन केला होता. माझ्यावरचं प्रेम वगैरे हे सगळं झूट आहे, तुला दिसतंय ना, हे नाही तर ते. तिला आता अश्विनसोबत लग्न करायचं आहे. पण मी तुला एक गोष्ट सांगेन की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अश्विनच्या मनामध्ये जोपर्यंत हे नाही आहे तोपर्यंत तू तिला या सगळ्यामध्ये त्याला फोर्स करू नको, हा माझा तुला सल्ला राहील. यावरती मग मात्र प्रताप म्हणतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मी कुणालाही या सगळ्यामध्ये फोर्स करणार नाही आहे.
हा सर्वस्वी तुमचा निर्णय असेल, असं म्हणत प्रतापने आता अर्जुनची माफी मागतो. खरंच तुला आणि सायलीला मी जे काही त्रास दिला त्या सगळ्यामध्ये आता मात्र माझी चुकी होती, खरंच अर्जुन तू मला माफ कर, असं म्हणत अर्जुनला आता माफी मागत इकडे प्रतापने मिठी मारलेली आहे. एका व्हिडिओमध्ये सगळे सगळे दुरावे दूर झालेत आणि या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी अगदी पाण्यासारख्या निखळ झालेल्या आहेत. जे दुरावे झाले होते एका लग्नामुळे ते सगळं संपलेलं आहे आणि आता अर्जुन आणि सायलीने तो व्हिडिओ दाखवत सगळ्यांना सत्य उलगडलेलं आहे.